आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा वाढदिवस. मात्र वाढदिवसाला कुठलाही कार्यक्रम किंवा सत्कार न स्वीकारता ते स्वतः आपल्या कुटुंबियांसमवेत आपल्या निवासस्थानासमोरच एक दिवसीय उपवास आंदोलनाला बसले आहेत. यावेळी रविकांत तुपकर म्हणाले की, देशातील परिस्थिती सध्या अस्थिर असून भारत पाक युद्धाच्या उंबरठ्यावर आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. दररोज शेतात 10 शेतकरी आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. त्यामुळे वाढदिवस इव्हेंट म्हणून साजरा न करता आज शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन मी माझ्याच निवासस्थानासमोर कुटुंबियांसमवेत दिवसभर उपवास करणार आहे. आता तरी सरकारने शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात, असे आवाहन रविकांत तुपकर यांनी केले आहे.
व्यक्त करतो. आता सगळ्यांचीच नावं मला माहीत आहेत, पण आता नावं घेणं काही संयुक्त होणार नाही, कारण आता त्याच्यात वेळही भरपूर जाईल. आपल्या भावना या निमित्तानं व्यक्त कराव्या.
पाहता पाहता किती किती वर्ष झाली, पाहता पाहता गडी मोठा झाला, उंचीनं नाही, सगळ्याच कामात. आजचा आपण पुन्हा रवी चांगला जास्त दिवस जगला पाहिजे, कारण चांगली माणसं, वाईट किती माणसं जन्माला आली ना, काही बिघडत नसते. चांगली माणसं समाजानं जोपासली पाहिजे. वाईट काय किती येऊ द्या, काही होत नाही त्यांच्याकडे. चांगली माणसं संपली नाही पाहिजे आणि म्हणून चांगली माणसं सांभाळण्याचं, जोपासण्याचं, त्यांना उभं करण्याचं काम समाजाचं असते. तसं आज रवी, आपण अनेक वाढदिवस साजरे केले ना, करतोय करतही आलो, पण आजचा वाढदिवसाला मी या रवीच्या आज आलो त्याला शुभेच्छा देण्यासाठी, तर मला आनंद वाटतोय. म्हणजे ते फोटो आलेले माहीत नसते आपले फोटो कशासाठी चालवले तर कुठं लावायचे, फक्त फोटो येणार आहेत आपले त्या याच्यावर.
नाही, अनेक नेते मंडळी वाढदिवसाच्या दिवशी स्वतःच्या पैशानं फ्लेक्स लावतात, मोठमोठे इव्हेंट करतात, लाखो रुपयाची उधळपट्टी करतात आणि स्वतः स्वतःचा वाढदिवस घरच्या खर्चानं साजरा करतात. मी आयुष्यात कधी वाढदिवस साजरा करत नाही, जन्मदिवस साजरा करणं माझ्या तत्वात नाही. अहो, शेतकरी आज मरतोय, 10 शेतकरी रोज आत्महत्या करतात, आम्ही मरणाच्या दारात आहोत. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कर्जमुक्ती द्यायला सरकार तयार नाही, पीक विम्याचे पैसे अजून अनेक शेतकऱ्यांना मिळायचे बाकी आहेत आणि शेतमजूर सुद्धा अडचणीत सापडलेला आहे. पाकिस्तानचे दहशतवादी येऊन आमच्या जवानांना मारतायत, आमच्या पर्यटकांना मारतायत. अशा परिस्थितीमध्ये वाढदिवसाचे सोहळे करणं काही माझ्या मनाला पटत नाही. सध्या परिस्थिती अत्यंत वाईट आहे खेड्यापाड्यामध्ये, त्यामुळं शेतकऱ्यांना तातडीनं पीक कर्ज मिळालं पाहिजे, कर्जमुक्ती झाली पाहिजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची. सोयाबीन कापसाला 3000 रुपये प्रति क्विंटल भाव फरक मिळाला पाहिजे. त्याचबरोबरीनं आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि जवानांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी, पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज सकाळी 9 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत मी माझ्या कुटुंबासहित उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. हा ट्रेलर आहे आंदोलनाचा. इथून पुढचं आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये वनवा वनवा पेटेल आंदोलनाचा, अशा पद्धतीचं सरकारला सळो का पळो करून सोडणारं आंदोलन असेल. राज्यकर्त्यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल अशा पद्धतीनं आम्ही महाराष्ट्रभर आता फिरणार आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृती झाली, एक भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं आंदोलन या राज्यामध्ये आम्ही उभं करणार आहे.
राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काय?
एका बाजूला सरकार आम्हाला मारतंय आणि दुसऱ्या बाजूला निसर्गही आमच्यावर कोपलेला आहे. अशा अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळं आणि पावसामुळं आमचं फळबागा उद्ध्वस्त झाल्या, आमची पिकं जमीनदोस्त झाली, हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा निसर्गानं ओढून घेतला. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम राजाचं असतं, म्हणजे सरकारचं असतं. लेकराचं काही दुखलं तर मायबापाने त्याला दवाखान्यात न्यायचं, त्याच्यावर उपचार करायचे असतात, काळजी घ्यायची असते. आज आमच्या गावगाड्यातला शेतकरी अडचणीत आहे. सरकार हे आमचं मायबाप आहे, या सरकारनं आम्हाला मदत केली पाहिजे अशी आमची भावना आहे. आणि नुकसान भरपाई 8 दिवसाच्या आत पंचनामे करून सरसकट शेतकऱ्याच्या खात्यावर 100% नुकसान भरपाई द्या, अशी आमची मागणी या निमित्तानं आहे. आजचं उपोषण, आजचा उपवास हा एक संवेदना, आमच्या मनामध्ये जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी आणि कृतज्ञता शेतकरी आणि जवानाप्रती व्यक्त करण्यासाठी हे आहे. पण हे आंदोलनच आहे, हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
Trade, a transparent and secure wealth management application. कोई मिसलीडिंग स्कीम्स नहीं, कोई स्टॉक टिप्स नहीं, ना ही कोई रातों रात पैसा डबल होने का झूठा promise. So what's there for you? एक एक्सपर्ट इन्वेस्टमेंट प्लेटफॉर्म जहां आप अपना पैसा सिक्योरली इन्वेस्ट कर सकते हैं और मार्केट प्रूफ रिटर्न्स पा सकते हैं। Generate passive income without any stress. Backed by 20 plus years of investment experience और हर इन्वेस्टमेंट पे ई कॉन्ट्रैक्ट्स अवेलेबल है। गेट इंस्टेंट विड्रॉल्स, अपने इन्वेस्टमेंट को रियल टाइम ट्रैक करें। Trusted by 13,000 plus investors in India. So आज ही ज्वाइन करो and take one step towards your financial freedom.